आज आपण आता हा भाजणी मशीनचा डेमो बघत आहोत. याला roasting machine किंवा भाजणी मशीनही म्हणतो आपण. आपण चकली बनवण्यासाठी तांदूळ, चणा डाळ, उडद डाळ, मूग डाळ ह्या चारही प्रकारच्या डाळी आणि तांदूळ हे रोस्ट करतो. तर roasting साठी हे खूप जास्त बेनिफिशियल आणि चांगलं सोयीस्कर machine आहे. यामध्ये कोणतीही चणा डाळ, उडद डाळ करपल्या जात नाही, काही नाही, एकसारखी भाजल्या जाते किंवा तांदूळही तुम्ही फिजिकली बघू शकताय एकसारखा भाजला जाईल. कोणतीही डाळ असू द्या, काही असू द्या, नॉईज नाही, कमी जागेत दहा किलो याची कॅपॅसिटी आहे. दहा किलोचं दहा किलो तांदूळ तुमचा हा साधारणतः अर्ध्या तासात भाजला जाणार आहे. तांदूळ, डाळी हे सगळं भाजलं जाणार आहे. तर ह्या मशीनमध्ये काहीच नाही, बेसिक ऑपरेशन आहे. तुम्हाला याच्यात गॅसचा सप्लाय द्यायचा आहे, तुमचं घरचं सिलेंडर आहे तो सप्लाय द्यायचा आहे फक्त, आणि एक अर्धा एच पीची मोटर आहे. या अर्ध्या एच पीच्या मोटरवर तुमचं हे सगळं machine चालतंय आणि सोयीस्कररित्या चालतंय. जसं तुम्ही बघताय एकदम
स्पीड स्पीड कमी करायला तर
नाही, आता याची जी स्पीड आहे याची फिक्स स्पीड आहे, याची फिक्स स्पीडवर आहे. स्पीड अशी मेंटेन केलेली आहे आपण ह्या मशीनची की तुमचं कोणतीही डाळ किंवा हे राईस आहे जळणार नाही, करपणार नाहीये.
आणि काय किंमत आहे याची?
याची किंमत आहे दहा किलोची किंमत आहे तेहतीस हजार रुपये.
तेहतीस हजार.
अं, जसंही तुमचं भाजणी भाजल्या गेलेली आहे, machine मधलं मटेरियल जे आहे, जसं तुमचं तांदूळ डाळी काढायचं आहे ते पण सोपं आहे. याला जो हँडल दिलेला आहे एक साईडला, तो तुम्ही ओढून हा पलटी पूर्ण मारायचा आहे, तर तुमचा जो काय तांदूळ डाळी आहे हा तुमचा पूर्ण असा व्यवस्थित निघेल.